Welcome to the new vlog friends. Time आहे सकाळचा, गुड मॉर्निंग. पूजा बनवते तिचा टिफिन. टिफिनमध्ये काय काय
चपाती.
आणि रोज उठलो होतो सहा साडेसहा वाजता, तेव्हापासून आता साडेआठ होऊन गेलेत.
पास्ता.
मी एडिटिंग करतोय आजचा सकाळचा व्लॉग, म्हणजे जो कालचा व्लॉग मी अपलोड केला, तर आता होईल तो पण अर्ध्या तासात अपलोड. तर आता प्रयत्न असणार आहे लवकरात लवकर आपले व्लॉग्स अपलोड करायचे, म्हणजे आठ ते नऊच्या मध्ये सकाळच्या टाईमाला आपण टाईम फिक्स केला आहे, त्या टाईमपर्यंत आपण व्लॉग अपलोड करत जाऊ डेली, जेणेकरून आपल्याला थोडासा वेळ भेटेल. जे समोर आहे आपल्या मेट्रोच्या ब्रिजच्या खाली थोडासा, तिथे लोक सगळे जॉगिंग वगैरे करतात, तिथे आपण सकाळी जॉगिंगला जाऊ किंवा वॉक करू, ते पण भाव्याला घेऊन जर भाव्या उठले असेल तर. आणि कधी जमलंच तर पूजा पण मला जॉईन करशील वॉक?
अजिबात नाही.
का चांगलं नाही आहे वॉक करणं?
झोप मला इम्पॉर्टंट आहे.
नाश्ता बनवून रेडी आहे. पूजा आणि मी एकाच प्लेटमध्ये दोघं पण नाश्ता करतोय, पण हिचं लक्ष सगळं त्याच्यामध्ये. जस्ट सिरियल बघत बसते, उठल्या उठल्या सिरियल बघायला चालू करते. Bye bye.
Bye bye.
मग कामाला गेला, मम्मा कामाला गेला. जस्ट नजर पडली तर कलरिंगचं पण काम चालू झालंय. स्कूटींवरती पण यांनी झाकून टाकलं एक पडदा, बरं केलं ते. व्हाईट कलर असला तर थोडा तरी तो उन्हाला रिफ्लेक्ट करून टाकेल. वाजले आहेत सव्वा दोन. आपण आता करणार आहोत आपलं जेवण. थोडासा दाल भात. जेवणामध्ये आहे डाळ भात, चपाती आणि पूजाने बनवलेला मिरचीचा खरडा. मला पण असं चपाती तोडून तोडून ह्या चटणीला लावून खाताना बघतेय ना, भाव्या पण तशी चपाती तोडून ती चटणीला लावते, पण तसं मी तिला खाऊ देणार नाही. डाळ भात तर कधी डाळ चपाती थोडं थोड्या क्वांटिटीमध्ये. कोण खाता नको, तिला चटणी लावून पाहिजे चपातीसोबत, नाही भेटणार बेटा. जेवण आपलं झालंय फ्रेंड्स. भाव्या खेळत बसली, तिला काल आणलेला नवीन टॉईस सोबत स्लेटवरती ती खेळत बसली. आणि आपण आता बघायला चालू करणार आहोत सनफ्लावर. टी शर्ट कुठे आहेत माझे, भेटत नाहीये घालायला. भाव्याची पण आंघोळ झाली, माझी पण आंघोळ झाली. बस थोडंसं आता तेल हलक्या हलका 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 हलका. एक कमेंट पण आली होती फ्रेंड्स आपल्याला की भाव्याचे गाल लाल लाल का झालेत. आता थोडंसं कमी झालंय ते. ॲक्च्युली थंडी वाजली की तिला थोडेसे गाल असे लाल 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 होतात ॲपल सारखे. तर त्याला आपण तेल लावतोय, बाकी काहीच नाही करत आहे, बस थोडंसं पॅराशूट ऑइल आपलं. बनणं चालू आहे भाव्याचं जेवण. त्याच्यामध्ये तिचं जे घरी बनलेलं सेरेलॅक्स आहे बर्डी, थोडंसं याच्यामध्ये भाव्यासाठी आपण सेपरेट घेतलेलं पिंक सॉल्ट. ते आपण पूजाने मला सांगितलंच आहे, कोणतेही भांडे असे ड्राय नको ठेवत जाऊ, त्याच्यात पाणी टाकून ठेवत जा म्हणून. जेवण झालंय रेडी, आता थोड्या सेकंडमध्ये हे थंड होईल आणि मग कोण खाणार आहे, कोण खाणार आहे, कोण नाही खाणार? <laughs> अरे हे कोण खाणार मग? आई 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 एक्सप्रेशन तर बघा, एक्सप्रेशन. <laughs> टाइम झाला संध्याकाळचा फ्रेंड्स, आणि आपण बघू शकतो बाहेर कलर मारून पूर्ण झाला आहे. मिस भाव्या, तुमचं काय म्हणणं आहे हे जे कलर केलंय ते? No comments.
नहीं मैं ये सोच रही हूँ किसका है, हे कोणाचं आहे?
अरे हे समोरच वाटतं त्यांचं बिल्डिंगचा ना, माहिती आहे.
बाहेरून कलर पाडलाय. हा, किती छान वाटतंय बघायला इथे.
ऍक्च्युली
हे इथे बघ, ती पालाची पाल आहे ना, पालची शेती आहे.
पालाची शेती एवढी चिपकून राहणार आहे का? कापूस आहे, कापूस आहे बघ. आता ह्याचा असं झालंय भाव्याचं की ती चेअर तिथे कोपऱ्यात लावते, चेअर कोपऱ्यात लावून त्याच्यावरती त्याच्यावरती चढत जाते. असं पडले ना बेटा, लक्ष बिक्ष नसताना भीती वाटायला लागली. म्हणजे आता हे आपण नसतं लक्ष नसेलच चेअरवरती, आता ही चढून पण अशीच स्वतः बसली.
फर्स्ट एपिसोड बघितलास का ह्याचा, सेकंड सीझनचा?
मी फर्स्ट एपिसोड दोन एपिसोड बघितलेत आज. तुला बघायचं आहे?
हा, म्हणून तर विचारलं ना मी.
तुला कधीपासून इंटरेस्ट आला रे?
सनफ्लॉवर बघितलंय मी फर्स्ट वाला पण, त्यामुळे सेकंड वाला बघणं मला आवडेल.
मस्त. पूजा आता परत स्टार्टिंग पासून बघणार आहे. मी तर दोन बघून झालो. हे गिरीश कुलकर्णी जे ऍक्टर आहेत ना ह्याच्यामध्ये फ्रेंड्स, एकदम भारी पोलीस ऑफिसरचं काम केलं त्यांनी. पण डार्क फॅन्टसी बिस्किट खाऊन कसं झालं, हे दात बीत किडले ना तुलाच पकडणार आहे मी.
कोण मी का बघ,
बेटा बस कर, बेटा बस कर बेटा. वा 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 वा. तर उद्या महाशिवरात्री फ्रेंड्स, तर त्यासाठी पूजानी आजच पूजाची पण मी थोडीफार हेल्प केली क्लीन करायला वगैरे.
आपका लॉयर आता ही होगा.
धूप लावून टाकले पूजानी समोरच, आणि त्यामुळे आता पूर्ण घरभर आता थोडंसं दूर दूर होईल सगळीकडून, घरच्या कानाकोपऱ्यातून सगळीकडून. जेवण बनवते एवढं सगळं तुझ्या पुरतंच आहे ना?
तुझ्यासाठी पण आहे.
कधीसाठी?
आता आता उद्यापासून उपवास आहे.
मी नाही जेवणार आहे आता. नाही, माझा टाइम तुला मी ऑलरेडी सांगितलंय, नाही म्हणजे नाही. तेच म्हटले मला जास्त कापताना दिसली हे सगळं.
जास्त म्हणजे केलंच आहे मी जेवण आता.
नाही पूजू, सॉरी पूजा, मी तुला
सॉरी काय हर्ष, आता डायरेक्ट तू उद्या जेवणार नाहीयेस.
उद्या नाही, डायरेक्ट परवा जेवणार आहे मी.
हो मला माहिती आहे, म्हणून उद्यासाठी मी बनवतच नाही, आतासाठीच बनवते.
ना बेबी, पण आता नऊ वाजले, सव्वा नऊ.
मी फोर्स केल्यावर जेवतो सर.
व्लॉग चालू आहे महाशिवरात्रीच्या दिवशी. म्हणजे त्याला पाठी सायंटिफिक रिझन्स आहेत फ्रेंड्स, ज्यासाठी मी उपवास पकडतो महाशिवरात्रीचा. तर आठ तारखेला महाशिवरात्री आहे, तर सात तारखेच्या रात्री नऊच्या नंतर ते डायरेक्ट नऊ तारखेच्या सकाळी आठ वाजेपर्यंत मी काहीच खात पण नाही, पाणी पण नाही पित, नथिंग. जस्ट तोंडामध्ये जी आपली थुंकं जमा होते ती थोडीफार म्हणजे गेली गळ्याखाली तर गेली, नाहीतर no food, no water, nothing, only oxygen. एवढं सगळं बनवले, कुकर विकर लावलाय पूजा, हे तूच खाणार आहे, तू जबरदस्ती करणार नाहीयेस मला, एक लक्षात ठेव प्लीज. हा You are not going to come in between this, please, hope you understand. तुझ्यामुळे एकतर वेस्ट नको करू, मी परवा खाईल, चालेल मला, काही हरकत नाही.
आता एक आपल्याला मी काही वेस्ट नाही करू शकत. ते परवापर्यंत नाही राहणार.
फ्रीजमध्ये ठेवून दे, मला काही हरकत नाही पूजा.
जाओ जाओ.
हो मुद्दाम बघा ना, भजी बिजी बनवणं चालू आहे. हा कसले भजी बनवते? कांदा
भजी नाही बनवते,
मग काय
बेसनचा पोळा बनवते. महाशिवरात्री बारा वाजल्यापासून चालू होते, तर तू बारा वाजल्यापासून उपवास पकडला पाहिजे.
आता खाल्लं तर ते जेवण माझ्या रात्री पोटापर्यंत राहणार आहे पोटामध्ये.
अरे रात्री झोपायला जाते वेळी तू नेहमी जातोयस वॉशरूमला.
हा पण तरी तो टाइम स्टार्ट झाला असेल तोपर्यंत, म्हणून मी खायचं वगैरे सोडून देतो, कारण की ते पोटात काय राहिलाच नको ना, जेवण ना पाणी ना काय नको.
तेव्हा तेव्हा तेव्हा
मग एकदम एम्प्टी स्टमक पाहिजे. आणि त्या दिवशी ना एकदम असं ना बॉडी पण एकदम लाईट फील होते. मी नाही खात ना मला भूक पण नाही लागत, उलट असं ना आतून जरा एनर्जी टाईप फील होते फ्रेंड, म्हणजे एकदम पण असं पॉवरफुल नाही एकदम असा, पण सुपरस्टिशियस आहे बट सत्य आहे, शिकली तसा. मजा करते फ्रेंड.
रात्रीच्या जेवणाला डाळ भात आणि बेसनची पोळी प्लस चपाती असं हर्षला जेवायला देणार आहे मी.
आणि नाहीच खाणार तर पूजा तू मस्करी करते का माझ्यापासून? देणार आहेस तुम्हाला जेवायला का बरं?
अरे उद्या फुल डे उपवास आहे हर्ष तुझा.
पूजा बघ, मी काय मनापासून ठरवतोय ना तर मला अजिबात इंटरफेरन्स नाही पाहिजे प्लीज. पूजा तू जेवून घे तोपर्यंत मी बाहेर जाऊन येतो. ओके आहे काहीतरी प्लॅन आहे, मी जाऊन येतो.
कुठे का आज कसला प्रँक
प्लॅन आहे म्हटलं, प्लॅन.
काय आहे ते सांग ना.
हा वाजत आले, I have to leave आणि घेऊन यायचं त्या गोष्टी ज्या आपण विचार केल्या त्या.
बाबाला पण घेऊन जा.
हा स्कूटीनी भाव्याला कसं घेऊन जाऊ? भाव्या काय बसणार आहे? भाव्या बसणार आहे तू बेटा स्कूटीवरती पाठी डॅडाला पकडून?
मला एक ग्लास पाणी दे आणि चालू कर ना ते.
हा ह्या गोष्टीला सिरियसली माझं प्रोफेशन घ्यायला निवडलंय. ब्लॉगिंग मी आपली डेली लाईफ ब्लॉगिंग तुमच्यासोबत शेअर करतोय. तर I don't want to lie, I don't want to hide such kind of things what do I believe with my respected viewers family. तर हाच गेम घ्यायला निघालो होतो बाहेर, कारण की याचा काहीतरी घेऊन आपला प्लॅन आहे, तो तुम्हाला एंड ऑफ the म्हणजे एंड ऑफ the व्लॉगपर्यंत समजूनच जाईल. तर दुकान उघडं होतं आतापर्यंत, हा तर लकीली आम्ही पोहोचलो तोपर्यंत. Thank you. तर आता बस पूजाने फोन करून सांगितलं की तिला काही फ्रुट्स पण पाहिजे, पटपट फ्रूट काहीतरी ग्रॅब करू आणि पटपट घरी जाऊ. लुडोचा गेम ॲक्च्युली दुसऱ्या स्टोअरमधून घेतला आपण आणि त्याचे डायसेस वगैरे दुसऱ्या ह्याच्यातून घेतलेत, कारण की तो वाला घेतलाय त्यांच्याकडून त्याचे डायसेस सगळ्यात छोटा आहे. आपण दुसऱ्या शॉपमधून हे घेतलंय, जस्ट दहा रुपयाला हे पॅकेट पडलंय आणि थर्टी रुपीजला त्यांच्याकडून घेतलंय तो लुडोचा गेमचा चार्ट पडलाय. तर फ्रुट्स पण घेऊन झाले, जस्ट ऑरेंजेस आणि ब्लॅक ग्रेप. तर हे बघा आपले इथे जोगेश्वरी केव्ह जे आहे तिथे पूरी सगळी तयारी होतीये रात्री महाशिवरात्रीसाठी. आता इथे पूजा होणार आहे की सेलिब्रेशन हे खरंच आयडिया नाही आहे फ्रेंड. त्या साईडला तिथे रथ पण आहे, कदाचित तिथून हे निघणार असेल मिरवणूक काइंड ऑफ. उद्या आपल्याला इथे यायला जमतंय नाही जमतंय काही आयडिया नाही, बट बघून तरी वाटतंय काहीतरी मोठं होणार आहे असं.
नख कुठून आलं गळ्यावरती? मला तर नख नाही आहेत. दाखव याची साईज दाखव. घरात कोण आहे रे? तुमची नका दाखवा मॅडम, एवढंच आहे. अरे बाप रे बाप रे, नका बघा, नका बघा. तू मम्माच्या गळ्यावर नख मारली? हा ए हा. तर जस्ट रात्रीचा कचरा फेकून आपण जस्ट थोडंसं बाहेर चाललोय वॉक करायला. झालेत इलेव्हन फिफ्टी टू फ्रेंड्स. आणि आता आजपासून काय होतं, विंटर सीझन संपायला सुरुवात होते आणि समर सीझन स्टार्ट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आपलं इम्युन सिस्टम जे आहे ती कमजोर पडते. त्यासोबतच आज जर मी उपाशी राहिलो, मी काय खाल्लं पिल्लं नाही, माझ्या पोटाला आराम दिला, बॉडीला डिटॉक्स होण्यासाठी पण खूप प्रमाणात हेल्प होते. या दिवशी पोटाला आराम दिल्यामुळे काय होणार आहे, माझं इम्युन सिस्टम जर वीक असेल थोडंफार तर ते स्ट्रॉंग व्हायला अजून त्याला हेल्प होईल. तर हा एक मेन रिझन. वॉक करता करता झालेत आपले बारा वाजून गेलेत. महाशिवरात्री स्टार्ट झाली आहे. तर पहिलं तर सगळ्यांना हॅपी महाशिवरात्री. आणि प्लस आता आत्तापासून ते सकाळी साडेसहा वाजेपर्यंत मी बसूनच राहणार आहे, झोपणार नाही अजिबात. बाबतीतच अजूनच क्लेरिफिकेशन हवं तर तुम्ही एकदा यूट्यूबवरती किंवा गुगलवरती पण चेक करू शकता की शिवरात्रीच्या रात्री म्हणजे हा जो टाइम आहे ह्याच्यामध्ये उपाशी राहिलं किंवा काय खाण्यापिण्याचं सेवन नाही केलं किंवा बसून राहिलं तर त्याचे काय फायदे आहेत आणि का ते केलं पाहिजे. ह्याचे ब-, बऱ्यापैकी रिझन्स तुम्हाला अजून भेटतील. मी तर शॉर्टमध्येच एक्सप्लेन करतोय तुम्हाला, कारण की बघा फ्रेंड्स, मला काही लपवून ठेवायचं नाही. मला तर नाही पाहिजे मी माझ्या रिस्पेक्टेड ऑडियन्सपासून, आपल्या रिस्पेक्टेड फॅमिलीपासून काही हाईड केलं पाहिजे. म्हणून जे काय मी करतोय मी तुमच्यासोबत ते शेअर करतोय. तर आता झाली आहे रात्र, मी निघतो वरती. पूजाचा पण फोन येऊन गेलाय, मला जस्ट थोडंसं वॉक करायचं होतं. हा येतो पॉईंट्स फ्रेंड्स जे मी तुमच्यासोबत शेअर करणार होतो. लुडोचा गेम मी ओपन केलाय. खेळणार कोण आहे तुम्हाला माहितीच आहे, पूजा आणि मी. पूजा कोणती कलरची कवडी तू घेणार आहे?
रेड.
रेड आणि मी ब्ल्यू. पहिला कोण तू खेळतोय?
तू
तीन. पूजाची डाईंग चालू आहे आता. तीन, पाच, चार. तर थर्ड अँड फायनल डाईंग पाच, सहा. That's it, game stop. आत्तापासून दर दिवशी आपण फक्त तीन तीन डाईंग खेळणार आहे. तीन डाईंग नंतर गेम आपला कंटिन्यू होईल नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर आताशी पूजाची, अ, सोंटी आहे ती बाहेर निघाली आहे, मला अजून सहा पडले नाहीयेत. इथूनच स्टार्ट होईल जिथून आपण पॉज केलाय. दर दिवशी आप तुम्हाला व्लॉगमध्ये दिसेल, व्लॉगच्या एंडिंगला आपण फक्त तीन डाईंग खेळणार. बघूया आता हा गेम जिंकतोय कोण. तर तुला काय वाटतं कोण जिंकेल ॲट लास्ट?
तू तसं पण तू चिटिंग करतोसच.
कशावरून?
घेतलं तर तिने सोमट्या घेतल्यात.
बच्चू तुला दुसरा देतो. Thank you so much for watching, take care, bye bye.
बाबा
एक डाईंग आपल्या भाभा पण खेळणार आहे, ठीक आहे. छोटी डाईस छोट्या भाव्यासाठी.
माझा मोबाईल
हा, अरे बापरे, अरे बापरे, सहा पडले. अरे वा वा. गेम संपल्यावरती एक डाईंग आपण भाव्याला पण देत जाऊ, असंच कच्चा लिंबू म्हणून.
ते.